ग्राउंडवर ना कोणतरी लिंबू टाकलं बघा, हे लिंबू, तर लिंबू पण टाकायला लागले लोक. ज्या लव बाईट दिलेले आहेत. <laughs> आता ते साईडचं दाखवते. हॅलो गाईज, Ghanshyam Patil याच्या तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आता आलेलो आहे आता डायरेक्ट शोरूमला आलोय टाटा मोटरच्या. शैलेशदादा फौजे यांनी गाडी घेतलेली आहे, त्याची शैलेशदादाला कॉंग्रॅच्युलेशन करायला आलो आहोत. बघूया आता कसं काय होतंय पुढं. मी हो ब्लॉग आहे ना आता एकच व्हिडिओ ऍड करणार आहे क्रिकेटच्या ह्याच्यात, आधी सांगून देते. जेवढी माणसं तेवढी नारळ आणलेले आहेत आम्ही. सगळं सगळं मेंबर कव्हर होणार आहेत. नारळांचा मान भेटणार आहे सगळ्यांना या गाडीसोबत. जेवढी माणसं तेवढी नारळ आहेत. सगळे मेंबरांना नारळ आणून ठेवलेले आहेत शैलेशदादांनी. हे शैलेशदादांनी गाडी घेतलेली आहे. नंतर घेऊ त्यांना आपण बाईक काय आहे ती गाडी. त्यांचा मान भेटलेला आहे त्यांना. नंतर पाय बिया पडलेले आहेत. 30, 40, 45 नारळ आणलेले आहेत. जेवढी माणसं आहेत तेवढे नाही. आता मी पोरते जा.
चुरा करायला चालले बघ. नारळाचा यो झाला, चुराच केला खराच.
किती वाटतो
अरे पोट बी टाकलं.
गाडी झालेलं आहे. अतुल, आपल्या गाडीचं नाव काय? आलो आलो.
टाटा नेक्सॉन.
हा, ओके.
नेक्सॉन.
आणि दिनेदाचे फादर आहेत आणि मम्मी मम्मी पप्पा आहेत. गाडी दिलेली आहे. दोन माणसं लय लवकर आलेले आहेत. लवकरात लवकर जेवून आलेलं वाटतं. नाही बोलतोय. जोडी या एवन जोडीने मॅच ठेवलेल्या आहेत. लवकरच टाकेल तुम्हाला एकच व्हिडिओ मी ऍड करणार या दोन्ही व्हिडिओ, ही सेलिब्रेशनची आणि मॅचिंगची. जेव्हा मॅच असेल तेव्हा काढली व्हिडिओ. कधी मॅच होता आणि त्याच्यावर, कारण पाणी नाही वाटवला गेलेलं आहे. बघा, पूर्ण पाणी भरलेलं आहे. तर पार्टनरला विचारलास तू? हा, म्हणजे सांगते पार्टनरला विचारलेला, लास्टला पार्टनरला घेतला. जोडी फोटो का? एवन जोडी, एवन जोडी. दिनेश आणि अतुल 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 काटे, अतुल काटे.
जा बाई, गॉगल घालता.
कुस्तीपट्टू कधी आम्हाला कुस्ती शिकायची आहे, लवकरात लवकर कधी येऊ लवकर बोला, कधी येऊ?
कधी पण, कधी पण ये. व्यायाम त्याला 5 वाजता उघडता आणि सकाळी 6 वाजता.
कधी पण येऊ का? ओके,
एनी टाइम कधी पण या.
चालेल चालेल, नक्की.
फिटनेसचे काम आहे त्यांचं.
आणि व्हिडिओग्राफर नाव काय सार्थक, तू बघ काय बोलतोय.
सार्थक, सार्थक. ॲडम जंपा.
ए बघ काय बोलतोय तुला, प्रेमान वेगळे विचारून बोलतोय तो, पण जाऊ दे.
प्रेमान बोल. हा, प्रेमान बोलतो जी.
शैलेशांची फॅमिली आले पूर्ण, त्याच्यासोबत मित्र परिवार आहे पूर्ण, आणि त्यांचा खास माणूस अतुल काटे, सबसे अटके अतुल काटे.
हॅलो.
तुझ्या लव बाईट दिलेले आहेत. आता ते साईडचं दाखव, ते साईडचं. अतुल, अतुल लिंबू बघा किती मोठा आहे, लिंबूची साईज बघा, एवढा एवढं खरं, एवढा एवढा बॉलाच्या वर एक लिंबू, संत्री संत्री संत्री. ह्यो तरी छोटा आहे, पण पुढचा लिंबू लय मोठा आहे. लिंबू पिल्लेले आहेत हे बघा, तो किती मोठा लिंबू होता बघा, विचार करा. काय त्याची हाईटच नाही. इथं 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 इकडं बघ. हा, ही शैलेशाची पोरगी आहे, यांची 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 पोरगी आहे. पहिल्यांदा आता स्माईल दिलंय हिने, पहिल्यांदा हाय करते. मग अशी आल्यापासून ती हाय पण नव्हती करत, काय नव्हती करत, भरपूर कंटाळलेली आहे, कारण का एवढी पब्लिक बघली म्हणून ती भिली. त्याच्यामुळं
मोन्या हे बघ काढतोय.
बिचारा मोनीश किती मेहनत घेते बघा.
चालायची घालू पट.
आणि मामाचा बिचाऱ्याचा फोन, फोन नाही सॉरी, बॅग गेलेली आहे. त्यांनी 600 रुपये होतं. कोण साला भंगारवाला आहे, त्यांनी उचलून नेला, इथं ठेवली होती त्यांनी, बाटली दिसते का तिथं.
काढली बघ.
आणि त्यानंतर तिथं कपडे पण होतं आणि पैसे होतं, कोणी होता त्यांनी नेला.
अरे यार,
आणि खड्डा किती मोठा दगड होता बघा.
पिचची वाट लागलेली आहे. मॅच कॅन्सल.
पूर्ण पॅच आता बुंदाला घेतलेले आहेत. हे बघा हे.
बांधून माल्यावर ठेवायचा, माल्यावर ठेवायचा. हे वर्षी सीझन करायचा नाही आपण.
मनीष
काका त्याला बरा फुटायच्या तुझी परत.
ते श्यामेची ने आम्ही
परत पुढच्या वर्षी श्यामीची आम्ही
फॅमिलीची
कलर काढलाय.
खेळणार नाही वर्षी. पूर्ण विराम. ब्लॉक करणार नव्हतो ना, आता काय करतोय तो?
काय काढला?
घेतलाय
आतला बितला
अतुलला पक्का घेतलाय त्यांनी त्या.
नाही, अतुलने बघ घेतला फक्त. अतुलला लव बाईट दाखवला ना तुला.
मग काय लव वाईट दाखवत होता ते बघला मी. पण तो सांगतोय आधी पासून केलेला.
कोण? ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
समीर नाईक आलेला आहे इथं.
अरे मग मला
समीरजी नाईक आलेले आहेत फुटबॉलची ड्रेसिंग मारून.
कन्नड.
एक वर्ष नाही.
अरे मग लागते कवा कवा आता उद्या ना की
अरे थांब ना.
पुढच्या महिन्यानं 3,000चा सहा ड्रेस.
झाल्या बा. ते बॅट.
बॅट ना, बॅट विसर तू. मी काय बोलतो, ऐक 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 ऐक. बघा बघा फुटबॉलचं स्किल बघा. आईला आईला.
बस.
ए मी काय बोलतोय, मॅच येत ना.
आशीर्वाद आशीर्वाद तुम. Welcome man, welcome.
अरे बुटा दिली मॅची घाला, मॅची ना ते बुटा त्यांनी आताच चिखलन गेले, चिखलन लवली.
ये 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 दे ये ये. त्या बघ, त्या बघ.
गौऱ्याने पाठवला रिटर्न त्याला.
अरे येताना माझं बॉलर दोन येताना.
हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी कालचाच ब्लॉग आज कंटिन्यू करणार आहे, म्हणजे कालचाच व्हिडिओ ॲड करणार आहे या ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलेलो आहोत ग्राउंडवर. त्या ग्राउंडमध्ये गौरव आणि मोनिश आहे, दाखवतात मध्ये काय कसं काय झालंय ते बघूया पुढे काय. मोनिश पाटील आणि गौरव पाटील खूप मेहनत घेताना. काल पण गौरव आणि मोनिश खूप मेहनत घेत होता. बाकीचं काय माहित काय आहेत. आता इथून खेळायला खेळाच्या नावाने येतं ग्राउंडवर, नाहीतर पिचाचा काम असला, दुसऱ्या ग्राउंडचा काम असला का येत नाही.
बाकीचं तू ये.
काय बोलायचं गौरव पाटील त्यांना सांग. तर रोलिंग मारत होता आता मी, गौरव पाटील, मी, मोनिश आहे. मोनिश पण आता रोलिंग मारेल थोडा. पाटील
बस ते बोलतो लगेच.
प्रसन्नजीत पाटील आलेले आहेत वाल संघाचे, आमच्या संघाचे पॅकर रोशनदादा पाटील वाल 70-70 टी शर्ट घालताना. आणि 3 पीच केलेले आहेत, एक 40+ वाले ना ही बाजूची मधीतली मॅच ठेवा, टुर्नामेंट ठेवायला, आणि या साईडची आम्हाला जी आता रोलिंग करतात. मॅनेजर आणि टीम मेंटॉर इथं खूप मेहनत घेताना. आणि आमचे विकेट किपर आलेले आहेत साहिल ठोकल, साहिल गोसावी आणि साहिल ठोकल आलेले आहेत गॉगल बिगल घालून.
साहिल गोसावी.
मस्त बॉल बिल आणलेला आहे. आता गॉगल दाखवा जराशी, मग बघूया घालून कशी दिसते. मनीष काय बोलतो मग, कसं दिसतंय?
काय नाही, मस्त दिसतोय Ghanshyam Patil आमचा. दिसण्यावर काय नाही, फक्त गेम प्ले चांगला होते. यावर्षी यंदा 100% बाईक घेणार Ghanshyam Patil अशी आहे.
धन्यवाद धन्यवाद, 100% ट्राय.
ट्राय तर करणार Ghanshyam Patil. मेहनती आहे पण यावर्षी काय दिसली नाही मेहनत त्याची.
अरे मेहनत मेहनत गेला, ग्राउंडच चुकला नाही.
सीझन स्टार्ट होते. ग्राउंड कशाला, नेट नाही का तुला?
नेट वाली गेली, नेट वाली झाली ना. अरे वरचा कागद कारलाय ना,
काही नाही फिरत, काही नाही, काही नाही. चिकन बोले ते गोली.
गोली बॉल येऊ दे रे. साहिलचे गॉगल घातलेले आहे मस्त पैकी.
बघ वरती बघ, हे बघ, हे Ghanshyam
साहिल का त्याची गॉगल आणली ती 2000ची गॉगल आहे.
दोन जास्त झालं ती आहे माझी.
दोन, हा सॉरी, 2 वर्ष 2000ची घेतलेली आहे, गेल्या वर्षापासून आणली. आता प्राइस वाढली, 3500 रुपये बोलतो गॉगल.
हा, 3.5 नाही भारी बोलतोय, मागव ना तू.
नको नको र.
आज खेळायचे तुला.
RPL ला काय गॉगल बिगल नको देवा रे, नको.
तो घालवला बॉल. वाटम लागला. Ball ball catch. Catch.
Ball ball ball.
Sir.
Ball ball.
कानाला.
Ball ball ball. Ball लय बाहेर टाकला. Ball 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 ball. Ball ball.
याला वर्ष.
Best bowler Dhirajji Patil, opener bowler आलेले आहेत. पॉवर प्ले टाकणार आहे धीरज पाटील. धीरज पाटील आहे ना? हा बघा भाई, बघा कसा आलाय बॉटल घेऊन, बॅट घेऊन. आईला पाय पडते. सूर्यदेवाला नमस्कार केलेला आहे आणि ग्राउंड मध्ये उतरलाय धीरज पाटील. धीरज पाटील नावाचं यावर्षी वादळ वाटतं, 100% बेस्ट बॉलरची बाईक घेणार आहे. बघूया काय कसा होतो. बॉल दे रे, बॉल दे.
अमेरिकनचा प्लेअर उचलून आणलाय.
नाईक आलेले आहेत ग्राउंडवर. समीरजी नाईक आलेला आहे, काय माहिती नाही. नवीन प्लेयरांना घेऊन आलेले आहेत. आज फुटबॉलची टी शर्ट आता वाटतं किती 3500 रुपयाची शॉपिंग केलेली आहे. पूर्ण फुटबॉलची जर्सी आणलेले आहेत, 7 जर्सी आणलेले आहेत. आज ते हाफपॅन्ट नाही घातली, नाहीतर दररोज फुटबॉलची जर्सीचं पूर्ण किट घालून येतो. आज जे फक्त एक 10वाली पाण्याची बॉटल हातात असते आणि बॅट कुठे टाकून आलेत काय माहिती नाही. बॅट काय आहे?
अरे बॅट काय आपली? बॅट काही नेले नाही कोणी, तुझ्यावर बॅट आहे.
बॅट आणि नेली का रच्च? ए साहिल, बॅट तुझी ना?
ती बॅट कोणची जाईल? ती बॅट तुझी बॅट आहे ती दाखवला ना ते.
हा.
संस्कारची रे ती.
नाही संस्कारची नाही ती तुझी अरे ती.
योय, 10 जणांचे काय बनवते का? 10 जण बसलो मी. बोलतो ही बॅट, बोलतो घनश्यामची नाही, बोलतो माझी बॅट आहे बोलतो.
अरे बाबा, संस्कारची बॅट नाही, दाखवील माझ्या घर आहे.
काय बोलतो?
अरे धागा मारलाय ना तिला, ती फक्त संस्कारची बॅट आहे ती.
पाणी दे. अरे सेम बॅट आहे, काय बोलू?
पाणी आता दहावाली पाण्याची बॉटल आणली.
आता बस झाला.
थांबा थांबा, दहावाली पाण्याची बॉटल आणली, तितक्याच जणांना पुरल.
नेहमी स्वतःचा विचार.
ती बॅट नाही आणली, फक्त दमलो का थोडासा जर प्यायचं असतं.
पाणी पिण्यासाठी नसतं, पाणी फेकासाठी असतं.
याला बोलतो हार्डवर्क.
अरे तू ना देख रे देख रे.
अरे बाहेर ये तुम्ही.
ग्रुपला मेसेज टाकते काही नाही, ग्रुपला मेसेज टाकते 3:30ला येतं.
अरे मित्र येणार होता म्हणून त्याच्या थांबलो.
मित्र आहे ना, मित्राला माहिती आहे ग्राउंड कुठची पण असू, त्याच्या मित्राला फोन नाही, लाईव्ह लोकेशन पाठवू शकतोस.
मित्र कणशाला माहिती आहे.
अरे फैला दे ना क्या, अरे फैला दे ना, वाटोला लावा घेतलाय, दाखवतो कोण आहे. ए बघ, यो, यो. हसतंय बिजा कामाला लावतोय, यो काम करतोय ना डबल काम करतोय ना, आम्हाला करायला लागतं. सगळं वाटोला लावा घेतलंय मामाने. वडील आलेले आहे तिथे खूनखार बल्लेबाज. आता जातील 6 वाजता पळायला ती त्यांच्या जॉबवर. काय काय आणि इकडे आल्या आल्या बॅटिंग घेतलेली आहे. नुसती बॅटिंग पाहिजे, फिल्डिंग प्रॅक्टिस नको, नो बॉलिंग प्रॅक्टिस, फक्त बॅटिंग. समीर नाईक किती कितीला?
बोल आता, आता बोल.
सलमान खान दिसतोस प्रतीक.
काय आहे पण मी दिसत नाही.
यश टाक आज आतमध्ये.
यश टाकू का मी? फोटो कर, फोटो कर माझा.
फोटो नाही, व्हिडिओ करते.
नुसता वाट करताय आता.
काय
नुसतं आता नवीन फोन घेतला तर नुसतं बोलतं
व्हिडिओ
नवीन घेतला, नुसता वाट करतोय.
माझंच कर माझंच कर. पहिले फोन नव्हता तर भाई बोलतं फोटो करा फोटो करा.
तोंड पण नाही तुला काही साथ तो आणाला.
नवीन बुटांचं उद्घाटन झालेलं आहे.
माझी कोणती
तुझी कावा पाहिजे बोल आता, चल करा संध्याकाळची देतोय. आणि तिकडे मक्खी मक्खी चूस
जमते झाला ना तुला.
जा आणायला जा जरा कष्ट घे.
ते ते ते
हा कंच पण चालते, फक्त आण जा.
समजा. आता बोल बोल आता.
बोला पुढे बोला तुम्ही समीर नाईक बोला पुढे.
बोल आता.
रामकृष्ण हरी, मी काहीच नाही बोलणार आता.
काय बोलताय?
रामकृष्ण हरी,
आणते आणते टम टम आणून जा ना ते. समीर नाईक प्लीज
पंढरीनाथ महाराज की.
स्टम आणून जा ना समीर.
अरे नाही तसं आई शपथ नाही.
अरे स्टम आहे आणि असलं तर, आणि असलं तर आई शपथ. हा बघ काय प्लीज व्हिडिओ टाकणार आहे मी.
हाण ना मग. नको नको नको, दे का ना ते.
हा मग मग
ए फेक रे.
नका फेकू. ग्राउंडवर ना कोणतरी लिंबू टाकलं बघा, यो लिंबू, तर लिंबू पण टाकायला लागले लोक. काय बोलत <laughs> लिंबू नाही आहे तो फटाकड्याचा या.
काही नाही फसत हो. कॉन्टेंट साठी, कॉन्टेंट साठी काही पण करील हो.
<laughs> तर नाही खोट्या शब्द घेताय. आई शपथ इथं टर्म नाही बोलतो नाही, पोराला टर्म भेटलं.
आणि यो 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 आता किती दिवसांनी ब्लॉग करून बनवता?
कोण उद्या आज 100% आज एंड करीन टाकेन.
त्याच्या अगोदर का लाश पडलाय?
कवा मी पण नवीन शूट करून आलेला आहे.
मक्की आलाय बिल्डिंगला.
यो बघा फिल्डिंगला आलाय डायरेक्ट. जवळ जवळ 3 महिन्यानंतर यो प्लेअर ग्राउंड बघायला आलाय.
नाही, त्याला माहिती आहे.
ऋषिकेश घरात. माझी बॉलिंग टाकून झालेली आहे. प्रतीकची बॅटिंग, सुजलची बॅटिंग झालेली आहे. आता ते आले बॉलिंगला, आता आम्ही फिल्डिंगला आहोत. सुजल घरात बायकर मॅनने बॉल टाकलेला आणि पहिला चेंडू चौका. मक्खी मक्खी जोस. किप्पर आहे साहिल, निकेश आहे, सचिन गोगे इथं कोण आहे, ऋतिक आहे, ॲटवर्टिस, धीरज पाटील कुठं आहे? तर फिल्डिंगला आहे मी. आणि हा मक्खीने मारलेला आहे. ही टक्कर, ही दोघांची टक्कर. प्रतीक पाटील बॉल आलेला आहे. साहिल, हो साहिल, हे बघ आमचा किपर आहे. गॉगल बिगल घालून आलता बाई. झालेले आहे फायनल, आमची प्रॅक्टिस झालेली आहे. सर्वजण गेलेले आहेत आणि इकडे मेहनत घेत आहेत. निकेश म्हात्रे आणि मोनिश पाटील. बाकी सगळे प्लेअर गेलेले आहेत घरी. घरी म्हणजे अर्ध गेले जॉब, अर्ध गेले घरी. आज झालेले आहे पूर्ण प्रॅक्टिस. आता जातो मी पण घरी. बस एवढाच. काही करायला भेटलं तर एकदा काढतंय. राहुल पोटची माझ्याकडे बॅट आहे ब्लॅक एडिशनची, सिंगल स्कूपची झालेले आहे. गौरव पाटील, रजनी दापोलकर, हर्षद पारंगे आणि जय पारंगे यांची काहीतरी मीटिंग चाललेली आहे.
चल निसता मध्ये
काय निसता म्हणे काय इकडे खेळतात सगळी चिल्लर पार्टी. इकडे बघा इकडं. आणि यांच्या नंतर बोलतो का आमचे पोरांचे बॉल लागतात. आईचं मधीन गेलं लागेल नाही बॉल. ग्राउंडच्या मधीन गेलता, खेळला ना ग्राउंडच्या बाहेर.
मध्ये आपण घेतो
रोशन पाटील बघा, यांचा डोला कसा लाल झालेला आहे, लाल भरक. रोशन पाटील बघा इथे. रोशन पाटील, ओ रोशन पाटील.
लक्ष ठेव ना तू.
ग्राउंडवर संध्याकाळी 6:30 वाजता असा ग्राउंड भरलेला असतो आमचा. तो बघा पूर्ण छोटे मुलांनी ग्राउंड भरलेला आहे. नाही 5:30 वाजता येतं पब्लिक, पण ग्राउंडच्या मधीन बारकी पोरं खेळतात. नंतर बोलताना आमच्या पोरांचे लागतात बॉल. असं मधीन खेळल्या पोरांचे बॉल नाही लागते. ग्राउंड कशासाठी खेळासाठी दिलाय, पण छोटे पोरांसाठी हाय खेळासाठी, पण बाहेरला ते आतमध्ये ग्राउंड मध्ये येतात खेळतात बिंदात. मुनीष काय बोलत याच्यावर? मुनीष, ओ मुनीष काय बोलते याच्यावर बोल. तर तुम्हाला बोललो आताच ग्राउंडच्या बाहेर निघलो आणि पोरांची सुरुवात पिचवयाची. म्हणजे बघा आता पिचवयाची सुरुवात झालेली आहे. परत ग्राउंडच्या बाहेर निघायची खोटी का ग्राउंड पिचवयाची परत. हे बघा सगळी पोरं आली ना आतमध्ये ग्राउंडमध्ये. आत्ताच पिच बनवली आम्ही. दोन हप्ते तीन एक महिना घालवला पिचला रेडी होता. ती पावसाने धायरत दोन म्हणजे पावसाची मुलं मी सगळा कॅन्सल केलता. परत ही पोरा येतात, मी आलोय तर सगळी पळाली. ही पोरं येऊन बोलते मूड खराब कर दिया बोलते.
मला डबल काम लावलेलं आहे. आम्ही कागद नव्हतो टाकणार, आता एक पोरांची मला मला कागद टाकायला लागतंय. तर कागद टाकायला लागलाय कारण का त्या पोरांची मुलं मला कागद टाकायला लागतं कारण पितो आहे पण खेळायला. फायनली अख्खी कवर झालेली आहे पिच. दाखवतो पुढं जाऊन ना तुम्ही सगळं पुरं गेलं ना तर तुम्ही चालू परत पाठी पिच. आम्ही अशी पिच कवर केलेले पूर्ण कागदानी, कारण जाऊ पडते म्हणून. परत एकदा उद्या रोलिंग मारू, 2-3 दिवस संध्याकाळ सकाळ रोलिंग. इथं नेट आहेत प्रॅक्टिससाठी, लेदर प्रॅक्टिस किंवा टेनिस प्रॅक्टिस पण आहे. आणि 2 विकेट आहेत याच्या मातीच्या आणि पूर्ण या विकेट आहेत, टर्फ विकेट आहेत. आज प्रॅक्टिस झालेली आहे. चला आता चाललो घरी. व्हिडिओला थांबा. मी निकेश भाईची गाडी घेतलेली आहे. अरे रेस नको करू, आपाप चालवेल गाडी. हा बघ, निकेश भाईची 250 घेतलेली आहे गाडी चालवायला. काय बोलतोय पोरे, पहिल्यांदा बाईक चालवतो वाटतं. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला पुढे, बाय बाय.